आणि ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मुंबई-पुणे एक्सप्रेस वेवर वाहनांचा विचित्र अपघात झालेला आहे. सहा ते आठ वाहनं एकमेकांना धडकलेली आहेत. खोपोली जवळील बोरघाट बोगद्यात हा अपघात झालेला आहे. अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून सध्या वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबई-पुणे एक्सप्रेस वेवर वाहनांचा विचित्र अपघात झालेला आहे. सहा ते आठ वाहनं एकमेकांना धडकली. खोपोली जवळ बोरघाट बोगद्यात हा अपघात झालेला आहे. या अपघातग्रस्त वाहनांना बाजूला करून सध्या वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय वाहनांची ही अवस्था बघल्या बघितल्यावरच आपल्याला कळू शकतं की हा अपघात किती विचित्र होता. मुंबई-पुणे एक्सप्रेसवरचा वाहनांचा हा विचित्र अपघात. मेहबूब जमादार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. मेहबूब, नेमकं काय घडलं आणि आत्ताची परिस्थिती काय?
हा अपघात झालेला आहे. हा नवे नवीन जे छोटे बोगदे दोन केलेले आहेत एक्सप्रेस हायवेचे एक मिसिंग लिंकच्या हिशोबाने दोन छोटे बोगदे ते त्या छोट्या बोगद्यांमध्ये बोरघाटातच खोपोली हद्दीमध्ये हा अपघात झालेला आहे. आणि यामध्ये एक ट्रक जो होता तो ट्रकचा ब्रेक फेल झाला अगोदर व तो ब्रेक फेल झाल्याने चालकाचं नियंत्रण सुटलं व तो क्रॉस झाला बोगद्यामध्ये आणि त्याच्यानंतर एकमेका पाठीमागून येणारी वाहने एकमेकांवर धडकल्याने जवळजवळ दहा ते तेरा वाहनांचा हा अपघात झालेला आहे. याच्यामध्ये वीस ते पंचवीस पेक्षा जास्ती जखमी झालेत. वेगवेगळ्या वाहनातील जे प्रवासी होते, जी लोक होती ती जखमी झालेत. सर्वांना सध्या खोपोली च्या नगरपालिका इस्पितळात सगळ्या सर्वांना इथं दाखल केलं गेलं आहे व आता काही जणांना येथून जे गंभीर जखमी आहेत त्यांना मात्र आता खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमधून कामोठे येथे जे एम जी एम हॉस्पिटल आहे तिथे शिफ्ट करण्याची तयारी चालू आहे. पण यासाठी कुठेतरी ॲम्ब्युलन्स कमी पडतायत व स्थानिक स्थानिकांची जी टीम असो, हेल्थ फाउंडेशन असो किंवा पोलीस यंत्रणा, I R B यंत्रणा, देवदूत यंत्रणा यांनी सगळीकडे वेगवेगळ्या ग्रामपंचायतीला ॲम्ब्युलन्स पाठवण्याचं, कंपन्यांना ॲम्ब्युलन्स पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी सगळी यंत्रणा या ठिकाणी मदत करत आहे व एवढ्या मोठ्या प्रमाणात जे गाड्या आहेत, अपघातग्रस्त गाड्या, त्यांना बाजूला काढून रस्ता मोकळा करण्याचं काम मात्र इथं चालू आहे. परंतु सध्या इथं मदत म्हणजे जे ॲम्ब्युलन्स असेल किंवा जे यंत्रणा असेल त्यांची मदत कुठेतरी कमी पडते एवढं मात्र नक्की सध्या.
निश्चितच मेहबूब यावर लक्ष ठेवून असा त्या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी घेऊ. तुर्तास धन्यवाद. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय जवळपास सात ते आठ वाहनं एकमेकांना धडकलेली आहेत. खोपोली जवळच्या बोरघाट बोगद्यातला हा अपघात आणि आता मोठ्या प्रमाणावर तिथे मदत कार्य सुरू झालेलं आहे.